हाय सगळ्यांना. तर बघा मस्त असं वातावरण तयार झालंय. आता पावणे सात सात वाजत आलेत. तर बघा छानपैकी असं वातावरण पण तयार झालंय. आबा सगळं असं केसरी केसरी कलरचं झालंय. हाय का नाही चू? काय झालंय ग? केसरी कलरचं झालंय वय. मस्त फ्रेश वातावरण झालंय ना. आम्ही काय करायला लागलोत बघा आज. आम्ही आज करायला लागलो शिंगोळ्या. आहे का नाही मामी?
शिंगोळ्या करतोय शिंगोळ्या.
छानपैकी बघा
हुलग्याच्या करतात पण आता कोणी हुलग्याचं खात नाही.
हो का, मस्त असं इकडं फोडणी दिली ना ह्याच्यामध्ये. कशी फोडणी दिली मामी तुम्ही?
जिरी, मोहरी, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर.
अशी छानपैकी फोडणी दिली मस्त मध्ये. आणि इथं बघा ते शिंगोळ्या करायला पीठ मळलेलं आहे. हे का चालू आहे शिंगोळ्या करायचं आमचं छानपैकी.
हे अशा करायच्या शिंगोळ्या काही पहिल्या बायका हुलग्याच्या पिठाच्या करायच्या.
असं गोल गोल करायचं मस्त मध्ये.
आता काय कोणी हुलग्याच्या पिठाचं खात नाही. थोडं तेलाचं बोट घ्यायचं,
आणि मस्त मध्ये असं गोल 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 करायचं.
एक वाटी कणकीचं पीठ घ्यायचं.
आ? हो का, आमची चिवताई पण करते शिंगोळ्या. आहे का नाही चिवताई?
तिचं घेऊ नका, तिनं
<laughs> कशी करते ग? गोलू गोलू करते होय.
दाखव ना मला असून.
बघा आमची चिवताई कशी गोल गोल करते शिंगोळ्या. आणि चिवताईच्या शिंगोळ्या चिवलाच खायला द्यायच्या. ए कच्चं नाही खायचं. छानपैकी हो का मस्त अशी शिंगोळी तयार झाली.
नुसतं टाकून बघायचं बघ.
तर बघा छानपैकी हो का अशी मस्त अशी शिंगोळी करायची मस्त मध्ये. हे तर पण तयार केलं आम्ही छान.
हे दाखव.
आणि ह्याच्या दाखवलं की ह्या अशा तयार करून घ्यायच्या. आणखी चाललंय तयार करायचं. आणि हो का ह्या आपल्या फोडणीला उकळी आलेली आहे मस्त मध्ये आता. आणि ह्याच्यामध्ये ह्या शिंगोळ्या अशा छानपैकी सोडून घ्यायच्या.
टाकू नका आता एक एक.
एक अशा मस्त अशा सगळ्या एकामागे एक अशा टाकून घ्यायच्या सगळ्या तयार केल्यानंतर. म्हणजे व्यवस्थित वाफलत्यात चांगल्या. शिंगोळ्या म्हणजे दुसरा चकोल्याचाच प्रकार आहे. आपल्या चकोल्या म्हणजे काय म्हणतात त्याला बरं,
ते नुसते मिठाच्या करतात. आणि ह्याच्यात ते आपण लसूण, कोथिंबीर, जिरी, मोहरी टाकायची बघा ह्याच्यात.
हां तर छानपैकी अशा
ह्याला चांगली टेस्ट येते मस्त. एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं, अर्धी वाटी ज्वारीचं घ्यायचं आणि त्याच्यापेक्षा एक चमचा बेसन पीठ घ्यायचं.
बेसन पीठ,
तसं तीन पीठ मिक्स करून त्यात लसूण, कोथिंबीर, जिरी, अजून हिरवी मिरची बारीक करायची, हळद आणि थोडासा सोडा टाकायचा फुगायसाठी किंचित.
कोथिंबीर आणि चवीनुसार असं मस्त मध्ये घ्यायचं आणि असं हे आपल्या पोळपाटावर छानपैकी असं गोल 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 छोटं छोटं करायचं आणि नंतर त्यात ते टाकायचं.
ह्या काही अशा शिंगोळ्या करायच्या.
रोज
हुलग्याची भारी होती बरं का. आता पहिली लोक हुलग्याची करायची आणि काय म्हणायची, दुखणं आलं की लोक म्हणायची की बघा हुलग्याचं माडगं करायचं आणि मग ती हुलगं भाजायचं, दळायचं, त्यात मुठभर तांदूळ टाकायचं आणि बघा त्याचं ती माडगं करून पहिली जुनी लोक ती माडगं प्यायची. मग म्हणायची आमचं दुखणंच गेलं. आता लोक पितात का हुलग्याचं नाव काढेनात, पण पहिली लोक बघा ती दुखणं जायासाठी ती माडगं करून प्यायची. आणि शिंगुळ्या पण हुलग्याच्याच करत्यात, पण आता काय लोक खात नाही ती. आता काय जमाना बदलला, पिढी बदलली. आता काय लोकांना रोज नवीन नवीन पिझ्झा खात्याल, बर्गर खात्याल, असलं लोक कुठली व खायला शिलकी झालेली लोक. हं अंडी पाहिजेत, मटण पाहिजे, माळा घालाय नको, काय नको. आताची लोक बघा अशी राक्षसी तयार झालेत, राक्षसी. ह्यांना असलं खायला नको. हां पाहुण्याच्यात गेले की आज काय करता, हां चिकन, उद्या काय करता बघा मच्छी. अशी भयंकर लेक लोक म्हणजे अशी झाले ती. असं पहिलं खाणं कसं होतं, लोकांना आजार होत नव्हतं, काय नव्हतं, पौष्टिक खायला होतं.
पौष्टिक.
आणि पहिल्या खाण्यात कशी चव होती. आता तुम्ही काही पण घाला त्याच्यात तर त्याला बघा टेस्ट येत नाही. आता मी इतके अब्दून केले नाही शिंगुळी, पण तरीसुद्धा बघा संध्याकाळची घरी जेवताना कशी करतात, अशी नाव उठवतात बघा. आणि तुम्ही बघा मच्छीचा रसा करा, कोंबडीचा रसा करा, उचलू उचलू पेतेली, मागं पुढं सुद्धा बघायचे नाहीत की उद्या काय होईल त्याचा परिणाम. पण आता काय आता लोकांबद्दल बोलू सांगा तुम्हाला, बोलल तेवढं थोडंच आहे.
तर बघा मस्त असं एकंदरीत मामींचं असं म्हणणं आहे की पौष्टिक अन्न खाल्लं पाहिजे बघा छानपैकी. असं उसळी करून खावा तुम्ही हुलग्याच्या वगैरे अशा खाल्ल्या तर आपल्या शरीराला पण पोषक आहे आणि दवाखान्यात पण जास्त जायची गरज नाही बघा. तर बघा छानपैकी असं चाललंय आमचं शेंगोळ्या करायचं.
एकदा
ह्या मस्त अशा केल्यात हो का छानपैकी.
लय प्रकार आहेत बघा शिंगोळ्यात करायचं, पण कशाचं काय का आम्ही कसं अडाणी लोक आलो, आम्हाला जरा जास्त असं कसं सांगता येत नाही. आमच्या भाषेत आम्ही कसं तरी येडं वाकडं सांगतो. आणि काही जास्त लय शिकलेली असते ती आपली नीट सांगतात बघा. एक टीस्पून, एक चा आमचं आबडधोबड असतं. चिमटीने घेतलं चिमूड जिरी, चिमूडवर मीठ, चिमूडभर सोडा. का आमचं हे असं कसं असतं, आम्ही अशी रानटी लोक, मग आमची भाषा अशीच येते. आम्हाला टे टी काय टी स्पून बोलता येत नाही. आम्ही त्यांच्याकडे तसलं कप असतात मापायचं, आमच्याकडे का अंदाज पंचे मोठी एक लटवाटी, एक बेसन गव्हाचं पीठ की अर्धी वाटी बेसन पीठ की अर्धी वाटी ज्वारीचं पीठ. ही बघा आमचं असं अंदाजे असतं. आम्ही काय असं तसलं मोजून घेत नाही. खेड्याचे लोक कसे असतात, त्यांना जेवायला लागतं, त्यांना कष्ट असतं भरपूर, त्याच्यामुळं ती जास्त करावं लागतं. शहरात कसं मोजून खात्यात वाटीने फुलपात्राने, तसं खेड्यात जमतं का बघा. खेड्यातल्या लोकांना काम असतात भरपूर, मग त्यांना करावं लागतं भरपूर खायला.
तर चला, चालल्यात मस्त मध्ये मामींच्या.
तर बघा कसा वाटला व्हिडिओ सांगा. आपला केलाय, बोलले आपलं काय त्याच्यात. बघा तुम्हाला आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. कशा झाल्या शिंगोळ्या खायला या. बाय. रामकृष्ण हरी.